श्री साई पालखी मिरवणुकीसह शोभायात्रेला विक्रमी प्रतिसाद व सहयोग लाभला. श्री क्षेत्र नाशिकमध्ये भव्य अशी दिव्य हृदयंगम व भक्तिरसाने ओथंबलेली श्री साई पालखी मिरवणूक पहिलीच वेगवेगळ्या बारा पथकांनी विलक्षण कौशल्यपूर्ण सादरीकरण करून सर्वांची मने जिंकली. चौदा विद्या व चौसष्ट कलांची छोटीशी झलक म्हणजे ही भव्य दिव्य मिरवणूक. श्री साई पालखी मिरवणूक अविस्मरणीय झाली. जवळजवळ चार तास भक्तिरसात रंगलेल्या विक्रमी दर्दींसह सुहृदांच्या उत्स्फूर्त सक्रिय सहभागाने अक्षय तृतीयेच्या पवित्र पर्वाचा सर्वानंदी सर्वोच्च भक्तियोग घडवला. साई मंदिराची अंतर्बाह्य नयनमनोहर हृदयसंगम व कलात्मक सजावट तर सर्वत्र चर्चेचा विषय बनला. पण श्री साई पालखी मिरवणुकीतील लोककलांचा एक से एक बढकर भक्तिरसाने ओथंबलेला आविष्कार पाहून सिडको नगरी थक्क झाली. महाराष्ट्रातून साईभक्त मिरवणुकीत सहभागी झाले होते. अंतःकरणापासून साईंची सेवा करणाऱ्यांना साई भरभरून देतात याची प्रचिती या निमित्ताने वारंवार येते. सिडकोतील प्रतिशिर्डी साईबाबा मंदिर या ठिकाणाहून माजी नगरसेवक प्रवीण तिदमे यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून साई पालखी सोहळ्याला सुरुवात झाली. वंदे मातरम चौक, महाराणा प्रताप चौक, औदुंबर स्टॉप, वीर सावरकर चौक, तुळजाभवानी चौक, छत्रपती शिवाजी चौक या मार्गाने साई पालखीसह साई शाही मिरवणुकीचे आयोजन करण्यात आले होते. फटाक्यांची आतषबाजी, वेगवेगळ्या प्रकारचे ढोल पथक, मर्दानी खेळ तसेच चलचित्रांनी नागरिकांचे लक्ष वेधून घेतले होते. ही शाही मिरवणूक बघण्यासाठी तसेच साई पालखीचे दर्शन घेण्यासाठी नागरिकांनी चांगलीच गर्दी केली होती.
मंदिराचा चौदावा वर्धापन दिन आपण बघू पूर्ण एकदम उल्हासा, एकदम जल्लोषामध्ये व जो काही नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद त्याला लाभलेला सर्व साई भक्तांचा आपण बघू. सालाबाद प्रमाणे दरवर्षी गर्दी वाढतच चालली आहे. उद्या महाप्रसादाच्या कार्यक्रमाचं आयोजन केलं आहे. उद्या कमीत कमी पंचवीस ते तीस हजार लोक महाप्रसादाला येतील असा अंदाज सर्व साई भक्तांनी लावला आहे. व मी सगळ्यांना आवाहन करतो की आजच्या मिरवणुकीमध्ये सुद्धा व उद्याच्या महाप्रसादाला आपण सगळ्यांनी उपस्थित राहावे व महाप्रसादाचा लाभ घ्यावा.
चौदावा वर्धापन साजरा होतोय आणि गेल्या पहिल्या वर्षापासून या ठिकाणी आम्ही येतो आणि जर बघितलं, जसं वंटी भाऊनी सांगितलं, तर गर्दी दिवसेंदिवस वाढत चालली आहे. याला एक वेगळं स्वरूप आले. भविष्यामध्ये अशी यात्रा याच्यापेक्षा मोठी होणार आहे. सिडकोला जसं आपण शिवजयंती म्हणतो, असं याच्यात लोकांचं एक याच्याकडे केंद्र वेगळं लक्ष केंद्रित केलं आहे का हा कधी वर्धापन दिन येतो, असं मला या ठिकाणी वाटतं. याला मी शुभेच्छा देतो.